आणि देशाला हे स्पष्ट करू इच्छितो की जो गैरसमज समज पसरवला जातोय की डॉक्टर बाबासाहेब आणि आंबेडकर साहेब काँग्रेस हे वेगवेगळे होते, तर इतिहासात जाण्याची गरज आहे.
कैसे था आपला सवाल?
इतिहासावरती चादर टाकून भविष्य बघू शकत नाही. आता अंधार होता, आता आता पहाट झालेली आहे, बघावंच लागतं. तुम्ही इतिहास टाळू शकत नाही असं माझं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे. इतिहासामधनंच भविष्य समजतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा संविधान समिती स्थापन झाली तेव्हा ईस्ट पाकिस्तानमधनं निवडून आले. रघुनाथ मोंडल नावाचा जो तिथला एक निवडून आलेला सहकारी होता, त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्या जागेवरती कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये म्हणजे संविधान समितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर आले. बाबासाहेब आंबेडकर आल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताचं विभाजन झालं, पार्टिशन झाले. पार्टिशन झाल्यानंतर बाबासाहेबांचा तीनशे एकोणनव्वद तेव्हा संविधान सभेमध्ये सभा मंडळी होती निवडून आलेली. मतदारसंघ काही जणांचे गेले आणि दोनशे सत्तर मतदारसंघ फक्त राहिले. त्याच्यातला एक मतदारसंघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता, तो पाकिस्तानात गेला.
जी के रोशन.
मग हे लक्षात घेण्यासारखं आहे की बाबासाहेब परत संविधान समितीमधनं कुठनं आले, आपण इतिहासाकडे बघतच नाहीये.
एक काम करो, डेढ़ बजे का
तेव्हा मुंबईमध्ये जयकर नावाचे एक मोठे ऍडव्होकेट होते, ऍडव्होकेट जयकर, त्यांना काँग्रेसनी राजीनामा द्यायला लावला आणि त्या जागेवरती काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करून संविधान समितीमध्ये पाठवलं, कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये. कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये नव्याण्णव टक्के सदस्य काँग्रेसचे होते.
Yes sir.